नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क साठी उपयुक्त असणारे इतिहासाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, लॉर्ड डलहौसीने दत्तक वारसा हक्क नामंजूर करून सातारा राज्य कोणत्या वर्षी खालसा केले? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अठराशे अठ्ठेचाळीस. त्याचप्रमाणे लॉर्ड डलहौसीने खालसा केलेली काही इतर संस्थाने देखील आहेत. नागपूर, झाशी, जयतपूर, संबळपूर, उदयपूर इत्यादी. प्रश्न क्रमांक दोन, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक कोण होते? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे वरीलपैकी सर्व बरोबर, म्हणजेच फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, न्यायमूर्ती के टी तेलंग यांना बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक म्हणतात. यांना ब्रदर्स इन लॉ देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक तीन, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात महर्षी व्ही रा शिंदे यांनी अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे एकोणीसशे सतराचे कलकत्ता अधिवेशन. या अधिवेशनाच्या ॲनी बेझंट या अध्यक्ष होत्या, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार, लॉर्ड कर्झनच्या काळातील रॅले आयोगाचा संबंध कशाशी होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे उच्च शिक्षण. अशा पद्धतीने आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा केली. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.